बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
केली होती. राजाभाऊ आपल्या सोबत आहे सध्या. राजाभाऊ, आज आंदोलनाचा किती दिवस आहे, काय परिस्थिती आहे?
आज आंदोलनाचा हा पाचवा दिवस आहे आणि सर्व स्तरातून मी जी मागणी केली आहे त्या मागणीला आपण सगळेजणच पाहताय. सगळ्या ग्रामपंचायती असतील, सोसायटी असतील, आसपासचे तालुके असतील, सर्वच मराठा समाज बांधवाचा याला मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळतो आहे. कारण मी जी मागणी केलेली आहे ती मागणी अत्यंत योग्य आहे. कारण हा जो प्रश्न सुटणार आहे तो विधानसभेचं अधिवेशन घेतल्यानंतर सुटणार आहे, अन्यथा हा प्रश्न सुटणं कठीण आहे. आणि आपल्या सगळ्यालाच माहीत आहे की आता एक 20-25 दिवस राहिलेत निवडणुका जाहीर व्हायला. एकदा आचारसंहिता लागल्यानंतर हा प्रश्न तसाच प्रलंबित राहणार आहे. त्यामुळं जो काही निर्णय घ्यायचा तो लवकरात लवकर विशेष अधिवेशन बोलून ह्याच्यावरती निर्णय सरकारनं घ्यावा आणि सगळ्यांनीच याला विरोधी पक्ष, सगळे आमदार विधानसभेच्या विधानसभा सभागृहामध्ये, विधान परिषदेचे विधान परिषदे सभागृहामध्ये सगळ्यांनीच एकमुखाने मागणी अधिवेशनाची करावी आणि त्यामध्ये आपापली मतं मांडावी.
मागच्या 2 दिवसापूर्वी सरकारचे प्रतिनिधी म्हणून चंद्रकांत दादा आपल्याला भेटायला, त्यांच्यासोबत आपली काय चर्चा झाली?
नाही, ते शासनाचं शेवटी असं असतं की कुठलंही आंदोलन किंवा कुठलं उपोषण असलं की थांबवा, सोडा, परंतु मूळ जी माझी मागणी आहे ह्या मागणी जी काही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, गेली 40 वर्ष होऊन गेली ही मागणी आहे. आणि ह्याचा एकदाच आता वेगवेगळ्या आरक्षणाचे मुद्दे सातत्यानं वेगवेगळे आरक्षणं किंवा वेगवेगळे विषय पुढे आणले जातात, परंतु मूळ मागणी परत ह्याच ठिकाणी येते आणि ह्याच्यावरतीच परत आंदोलनं, मोर्चे सातत्यानं हे प्रकार चालूच आहेत. त्यामुळे हे कुठंतरी थांबवा आणि एकदाच फायनल काय असेल तो निर्णय विधानसभेच्या सभागृहामध्ये आता ज्यांची इच्छा असेल ओबीसीच्या बाजूनं मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या, त्यांनी मतदान द्यावं, ज्यांचं नाही म्हणायचं त्यांनी नाही म्हणावं. स्पष्ट ज्यांनी त्यांनी आपली भूमिका क्लिअर कट त्या ठिकाणी मांडावी.
मागच्या 2 दिवसामध्ये मुख्यमंत्री आले ते परांडा आणि धाराशिव आले, आपण त्यांना भेटायला गेलता 200 गाड्यांचा ताफा घेऊन, त्यांच्यासोबत काय चर्चा वगैरे काय झाली?
नाही, मी या ठिकाणीच आंदोलनामध्ये बसलो होतो. माझं शिष्टमंडळ भेटायला गेलं होतं आणि त्यांनाही पत्र दिलेलं आहे. तेही ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही चर्चा करू वगैरे असं त्यांनी बोललेले आहेत. मग आता ह्याच्यावरती काय चर्चा होती तो विषय त्यांच्या अखत्यारीतला येतो.
आपण विशेष अधिवेशनासंदर्भात पत्र वगैरे दिले, त्या पत्राचा रिप्लाय वगैरे काय आला का? अधिवेशन घेऊ वगैरे काय सांगण्यात येते का सरकारकडून?
नाही, आणखीन तरी काही नाही. 5 दिवस झाले आणखीन काही आलेलं नाही.
म्हणजे आपल्याला आणि काही उत्तर वगैरे काय नाही आले?
नाही, मी विधानसभा अध्यक्ष साहेबांना पत्र दिलेलं आहे, त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे, पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांनाही दिलेलं पत्र त्यांच्या पक्षाचे, इकडं परत भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांना दिलेलं आहे, अजितदादांचे राष्ट्रवादी पक्ष आहे त्यांना दिलेला आहे, शरद पवार साहेबांच्या पक्षाला दिलेला आहे, उद्धव साहेबांच्या पक्षाला दिलेला आहे, काँग्रेस पक्षाला दिलेला आहे, बहुजन विकास आघाडीला दिलेला आहे, RPIला दिलेला आहे, मनसेनला दिलेला आहे. जे काही सगळे पक्ष आहेत या सगळ्या पक्षाला मी माझी माझी पत्र दिली आहेत. सगळ्या आमदारांनाही पत्र लिहिली आहेत. पोस्टाला 3 दिवस झालं सुट्टी आहे, त्याच्यामुळं माझी उद्या स्पीड पोस्टनं सगळी पत्रंही रवाना होती.
समजा हा लढा तर चालूच आहे, आणि किती दिवस आपल्याला जर उत्तर नाही आलं तर आपण किती दिवस इथं म्हणजे आंदोलन करणार आहेत आणखी?
जोपर्यंत तालुक्यातला किंवा भागातला जो मराठा समाज बांधव आहे तोपर्यंत.
तर आपल्यासोबत राजेंद्र राऊत आहेत, त्यांनी जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माझा लढा हा चालूच राहणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सचिन गुरुसह गणेश वाघमोडे, Super Maharashtra News, Barshi.